चानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले, बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत NA प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल 9922643104. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला, अनेक बोलता. मी शक्य असेल तेवढं याचा प्रयत्न करतो. मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस. आता एखाद्या लग्नाला मी गेलो, समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेळ वापरले तर अजित पवारचा काय संबंध आहे? अजित पवारनी दयाला सांगितलं होतं असं कर म्हणून. मला तर काय कळालं? मी घडल्या घडल्या सीपी पिंपरी चिंचवडला विचारा, त्याला म्हटलं कुणी का असेल ऍक्शन घे. आता त्या मुलीची जी आत्महत्या केली, तिची सासू आतमध्ये, तिची नणंद आतमध्ये, तिचा नवरा आतमध्ये. साखरपा पळून पळून कुठं जातोय? पळून पळून कुठं? मी आज पण सांगितले, 3 टीम त्या टीम सोडल्या, 3 नाही 6 टीम सोडा, मुसक्या बांधूनच त्याला आलं म्हणून. Ajit Pawar, Ajit Pawar, अरे माझा काय संबंध आहे? आम्ही राजकीय क्षेत्रातले लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न दिलं, किशोराच्या घरात लग्न दिलं, प्रेमापोटी बोलत तर जावं लागतं चिठी, नाही गेलं तरी माणूस रुसते. त्याच्यामुळे शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना. पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो काय तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून? मी एवढा महिलांचा अरे मीच पट्ट्याने लाडक्या बहिणींना 1,500 रुपये याचा अर्थ करायचा लाडकी नव्हती केली. एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली. आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल, बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बालविकासची मुलगी आमची आदिती तटकरे मंत्री आहे, तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो. आणि भूषण त्या चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारला पाहिजे. जर अजित पवार तिथे दोषी असेल तर अजित पवारांना वाचावं लटका, जर कुठे त्याचा संबंध असेल तर. पण उगीच माझी बदनामी काही घेणार नाही ना.
मीडियाला अधिकार दिलाय मोकळीकीचा, कुणाची पण नावं घेताय. आणि उद्या मी लग्नाला गेलो, समजा राजवर्धनच्या घराचं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणलं की दादा ही चावी मला माझ्या जावयाला द्यायची द्या, नाही दिली तर ती बाबा नाव होतं. तरी चावी देताना त्याला विचारलं, ही स्वखुशीने देताय का बळजबरीने घेताय? खोटं नाही सांगत, टीव्हीला आहे. मी त्यांना म्हणलं बळजबरीनं घेतलं तर मग बघतो याच्याकडं. अरे एवढं नाव कडक वागतोय तरी देखील माझी बदनामी करता. नाही नाही, खरं आहे ते, संभाजी जे खरं आहे ते खरं आहे. मी एवढा अधिकारवाडीचा आवाज काढून बोलतो, त्याच्यात मी 5 पैसे कुणाचा मिंदा नाहीये, चहाचा पण मिंदा नाहीये. आणि ह्या पद्धतीने ते केलं. आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला 2006 206.25 कलम 80चा 2, कलम 108, कलम 118(1), कलम 115(2. आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम, मी काय ते वकील नाहीये. नंतर 352, 351चा 2, 3चा 5 नवीन जे कलम आले ते, हा गुन्हा 17/5/2025 ला दाखल झाला. आज तारीख किती? 22. 5. पण मी सगळ्यांना काय सांगायचं कारण आहे गौरे किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडक वागायला. मी त्या दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हटलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे, अजिबात एक देखील मायचा लाल त्याच्यात सुटता कामा नये. आज मी जाहीर करून टाकतो, तो तर माझा पदाधिकारी नाही, परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मी हकालपट्टी केलेली. असे नालायक माणसं माझ्या पक्षात नको, काय गरज नाही. गरिबाच्या दारात दादा जाईल, पण असल्यांच्या भडव्यांच्या दारात जाणार नाही. पण कुठंतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे. मी अजून प्रेसला बोललो नाही, पुण्यामध्ये गेल्यावर बोलील मी उद्या कोल्हापूरला आहे, परवा पुण्यामध्ये, नमूद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र हगवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे. त्यांनी मला तुम्ही विचारतो किंवा तू काय करते काय, तर बऱ्याच जणांनी बघितलं त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे. म्हणजे माझा कुठं दुरान्वय पण संबंध नाही, फक्त लग्नाला हजर राहिलो एवढा संबंध. आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षात टाकतं म्हणून आलो नाही समजायचं. आणि मला माफ करायचं लग्नाला नाही आलो तर.
तर ऐका, शशांक राजेंद्र हगवणे, लता राजेंद्र हगवणे, करिश्मा राजेंद्र हगवणे या 3 आरोपींना अटक करण्यात आली. राजेंद्र तुकाराम बुवा हगवणे हा बेपत्ता आहे, फरार आहे. सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे. त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे. 3 टीम आहे, अजून टीम वाढवायला सांगितल्या. यातील मयत महिलेचं बाळ जनक वय 9 महिन्याचं आहे. ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपनासाठी सुपूर्द केले. म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणुसकी म्हणून, एक सहानुभूती म्हणून, एक जबाबदारी म्हणून, शासन म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही केलेलं आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष, अजित पवारांचा पक्ष, काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत, ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काय संबंध आहे? मी चूक करायला सांगतो, चूक केली तर माझा जवळचा असेल तरी मी पोलिसांना सांगतो टायरमध्ये सोडू नको सांगा. हे आपण सगळे बघत आले ना.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 99226431. स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector NA open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्कमध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. phaltanपासून 5 किलोमीटर अंतरावर, अंतर्गत 20 ते 30 फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, 2000 ते 7000 स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा 9.99 लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर 20-6, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan.
संपर्क मोबाईल 9834223549.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स MSCIT.
कारण आता MPSCच्या विविध पदांसाठी MSCIT बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा टायपिंग कोर्स डॉक्टर BR Ambedkar IIT मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात MSCIT मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस, आजच संपर्क साधा.
डॉक्टर BR Ambedkar IIT मध्ये. पत्ता डॉक्टर BR Ambedkar IIT, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898.